तर मित्रांनो, मैत्रिणींनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर चला बघा आज काय आणलेलं आहे. मटन, मटन स्पेशल मटन. आमच्या नेहासाठी मी आज चिकन आणलेलं आहे, मटन आणलं आहे मटन. नेहासाठी मस्त असं बिर्याणी बनवायचा बेत आहे बरं का. आज मंगळवार आहे आणि आज सकाळ सकाळी बिर्याणी बनवली आहे नेहासाठी. तर आता या बिर्याणीसाठी काय काय करायचं आहे बघायला, आपल्याला एक चिकन मॅग्नेट करून ठेवायचं आहे. त्यासाठी इथं धने पावडर घेतलेला आहे 2 चमचे, हळद घेतली आहे 1 चमचा आणि त्यानंतर लाल मिरची पावडर 2 चमचे घेतलेला आहे. दही घ्यायचं आहे आपल्याला, दही कमीत कमी 2 वाटी तरी दही पाहिजे आहे ह्याला. आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अद्रक लसूण पेस्ट न विसरता घाला. अद्रक लसूण पेस्टशिवाय टेस्ट देत नाही. आता मी अद्रक लसूण पेस्ट, दही सगळं मिक्स करून घेत आहे. आणि स्पेशल चिकन म्हणजे चिकन खाचाल तर ह्या पद्धतीने चिकन तुम्ही पण बनवचाल आणि खाचाल तर तोंडाला पाणी सुटेल आणि बिघडणार नाही. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीचं हे चिकन आहे. तर आपल्याला इथं दही घेतलेलं आहे. मी आलं लसूण पेस्ट टाकायचं विसरले होते बरं का, पुन्हा लक्षात आलं अरे बापरे आपण आलं लसूण पेस्टच टाकली नाही ह्याच्यात, आपली चव बिघडेल आता म्हटलं बिर्याणी खराब होती आपली. पटकन लसूण घेतलं, पटकन लसूण सोलला आणि अद्रक छिललं आणि पटकन अद्रक लसूण घरातच पेस्ट बनवली बघा मी. मी विकत्रीचं अद्रक लसूण पेस्ट वापरत नाही, कारण विकत्रीच्या ह्याच्यात अद्रक खूप असतं आणि मोठे मोठे तुकडे असतात अद्रकचे, मला ते आवडत नाही. लसूण कमी असतं आणि ते अद्रक मोठं असतं त्यामुळे त्याचे ते केसासारखं निघतं, त्यामुळे ते खाऊ वाटत नाही मला ते अद्रक. त्यामुळे मी विकत्रीची पेस्ट हे करत नाही, मी घरी अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. आता ह्याला एक जीव करून घ्यायचं आहे, मॅग्नेट करून घ्यायचं आहे, मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही बघा मस्त मिक्स करायचं आहे आणि रेसिपी आठवत राहा की ह्याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवायची, आपल्याला जास्त मेहनत नाही आहे ह्याला. इथं दही थोडं कमी पडलं होतं तर मी दही टाकलेलं आहे अजून थोडंसं. दह्याचं प्रमाण जेवढं जास्त यूज करचाल तेवढी बिर्याणी टेस्टी बनते बरं का. छान मिक्स करून घ्यायचं आहे, इथं मी मिक्स करून घेत आहे आणि असं पस्सर भांड्यातच घ्यायचं आहे जेणेकरून ते मिक्स करता आलं पाहिजे. आता हे मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं मसाला दही सगळ्या चिकनला आपल्या मटणाला लागलं पाहिजे. चला कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटलं मटण बघून कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि वाईट कमेंट करणाऱ्याच्या तर पहिलं सुटलं असेल तोंडाला पाणी, कारण त्यांना मी आमंत्रण देते की माझे व्हिडिओ बघा किंवा आमच्या घरातले फॅमिली बघा किंवा माझ्या बहिणी बघा, असं काय आमंत्रण देते का तुम्हाला मी? बघताय तुम्ही एवढं तोंड वर करून बघू नका आणि कमेंट करू नका वाईट. तुम्ही नाही बघितलं म्हणजे काय मी काय पैसे कमी होणार नाही ती माझे किंवा काय मला हे नाही होणार. बघू नका तुम्ही एवढं वाईट कमेंट करणार आहे.
आणि स्वतःची आयडीसुद्धा नसते, काय नसते, काय पण असं फेक आयडीवर तुम्ही लोकाला कमेंट करताय. चला आता हे आपलं मॅग्नेट करून झालेलं आहे. मस्त फ्रीज उघडलं आहे, थंड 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 फ्रीजमध्ये आपल्याला डीप फ्रीझरमध्ये हे 1 तासासाठी ठेवायचं आहे. आणि जर आपल्याला आता हे गडबडीत आहे त्यामुळं पटकन ते चिकन आपल्याला डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, पटकन करायचं आहे म्हणून, म्हणजे आपल्याला दुपारच्या जेवणासाठी बनवायचं होतं म्हणून हे डीप फ्रीझरमध्ये मी ठेवलं. 1 तास आपल्याला तयारी करेपर्यंत होऊन जाते म्हणून त्या 1 तासासाठी ठेवलेलं आहे. आता इथं कांदा छान पातळ कापून घेतला आहे आणि ते तळून घ्यायचं आहे छान असं. का तर हे तळून घेतलेला कांदा आपल्याला बिर्याणीवरून टाकायचा आहे. तर हा तळलेला कांदा सगळ्यांनी खाल्ला, तळलेला कांदा खूप छान लागतं. आमच्यात तळलेला कांदा अगदी आवडीने खातात. आणि जे वाईट कमेंट करतात त्यांनी पण तळून कांदा खावा, म्हणजे तुमचे मन तळून जातील असे तेलासारखे काळपट काळपट होऊन जातील. लोकांच्या बहिणी कशा येते, लोकांचे भावंड कशी येते, लोकांची फॅमिली कशी, तुम्हाला काय देणं घेणं असतंय बघताय तुम्ही हे घाणेरडं असं. विचार चांगले ठेवा आधी. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला अख्खे खडे मसाले टाकायचे, दालचिनी, तेजपत्ता, विलायची, ते फूल आहे, लवंग आहे, काळी मिरी आहे, सगळं जे काय तुमच्याकडे अवेलेबल असेल ते टाकायचं. अगदी आवर्जून हेच आणायचं आणि तेच आणायचं आणि तेच टाकायचं असं काही नाही. आता याच्यामध्ये टोमॅटो पण मी टाकलेला आहे. इथंच कमीत कमी मोठे कांदे 4 घेतले होते, 4 ते 5, ते छान तळून घेतले. त्याच्यामध्येच अख्खे खडा मसाला टाकला, त्यानंतर टोमॅटो पण टाकले आणि छान मिक्स करून घेतलं इथं. तर आता आपला हे एक जीव झालेला आहे मस्त असं. आणि पलीकडं पातेलं दिसत आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये आपलं बिर्याणीचे तांदूळ शिजत आहेत, भात शिजत आहे अर्धा कच्चा आपल्याला, कारण कोण डायरेक्ट बनवतं आणि कोण म्हणजे असं तांदूळ वाफवून घेऊन टाकतं, तर मी तांदूळ वाफवूनच घेऊन टाकते. तर इथं बघू शकताय एक तासासाठी हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि ह्याचं टेम्परेचर वाढवलं होतं, 5 वर ठेवलं होतं. अक्षरशः कढई पण चिटकून बसली एवढं ते थंड झालं होतं. आता ह्याच्यात आपल्याला बिर्याणी मसाला टाकून घ्यायचे. मी नेहमी हाच बिर्याणी मसाला वापरते. आता हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये काळं तिखट टाका किंवा लाल तिखट टाका, तुम्हाला जे अवेलेबल आहे, जे आवडतं ते टाकू शकता तुम्ही, किंवा जे अवेलेबल आहे तुमच्याकडे ते पण. तर मी इथं दोन्ही पण टाकलेलं आहे, दोन्हीनी कलर खूप छान येतं. आणि आता आपल्याला जे चिकन जे आपलं हे झालेलं होतं हे मसाला छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये आता हे जे चिकन आपण 1 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चिकनचा आहे ना अगदी असा बर्फ झाला आहे, बर्फ बघा.
दादा, पाणी नासू नको.
आता छान चिकन मिक्स करून घ्यायचं आहे.
दादा.
तर चला बघताय काय तोंडाला पाणी सुटत असेल तर खायला या पटकन, बिर्याणी तयार होत आहे आपल्याकडं. आता हे आजच्या व्हिडिओमध्ये जे काही बोलले आहे, जास्त बोलणं आलं असेल तर हे ना जे वाईट कमेंट करतात ना नालायक लोक कोण आहेत ते, त्यांच्यासाठी मला एवढं तोंड उघडावं लागलं आणि एवढं शिरात आणून बोंबलावं लागलं की काही विचारू नका. आज मी एवढं शिरात आणून देऊन अजिबात माझ्या व्हिडिओला मी एवढं शिरात आणून बोलत नाही. म्हणजे वाईट कमेंट करतात आणि ते वाईट कमेंट करणारे कोण बाहेरचे नाहीत बरं का, हे आमचेच आहेत कोणतरी नात्यातले, ते करायला लागलेत. पण त्यांच्या खाली अंधार किती ते बघत नाही, ती लोकांचं बघायला लागली ती नालायक लोक. आता चला बघा हे बिर्याणीचं, जाऊ द्या, नालायक लोक असेच असतात, पुढं जाणाऱ्यांसाठी पाय खेचतात माघारी. तर आता आपल्याला हे बिर्याणी मस्त चिकन छान शिजवून घ्यायचं आपल्याला, कारण ह्यालाच हे ज्या अंगचंच पाणी सुटतं ह्याला, म्हणजे दही वगैरे आपण टाकलेले, मीठ वगैरे मसाले वगैरे, ह्याचंच पाणी सुटतं आणि छान ते शिजत जाते. आता त्याला झाकण लावून ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपले तांदूळ पण इथं मस्त असे खडे मसाले टाकून शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं तूप टाकायचं किंवा तेल टाकायचं, मी तेलच टाकलं होतं कारण आमच्या नेहाला तेल आवडत नाही. आता ह्याच्यावरून कमेंट केलं ना, आई शपथ अशा शिव्या देईन ना ह्याच्यावर जर कमेंट केलं तर. तर इथं तेल आवडत नाही मुलांना म्हणून, तूप आवडत नाही मुलांना म्हणून तेल टाकलं होतं. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं चिकन शिजून झालेलं आहे. आता आपल्याला आता ह्याच्यात थर बनवायचे आहेत आणि त्या पद्धतीने तुम्ही पण करू शकताय. खूप मस्त अशी बिर्याणी होती. माझ्या हातची बिर्याणी खाल, एकदा खाल तर 10 वेळा खायला मागचाल. तर आता आपल्याला इथे एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये खाली आपलं जे राईस टाकतो आपण भात, ते खाली चिपकलं नाही पाहिजे, त्यामुळं तूप भरपूर टाकायचं त्याला. आणि खाली बुडालच ते तूप राहतं बरं का, वरती येत नाही ते काय. तूप टाकून घ्यायचं आहे सगळीकडे असं हलवून पातेलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला भात टाकायचं आहे. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, कुणाकुणाचं असं खायला बोलवलेत घरी आम्हाला, एक एक जागी असं झालंय काही काही ठिकाणी खायला बोलवतेत आणि नुसतं शेवयाचा भात करून घातलाय, चिकनचा तांदूळ, बिर्याणीच्या तांदळाचा, अशी पण गंमत झालेली आहे. त्यामुळं नीट बघून घ्या आणि ह्या पद्धतीने करा. साधी आणि सोपी आहे, मेहनत जास्त आहे फरक बरं का, पण मेहनत बी मनापासून केलं तर काहीच नाही आहे. आता आपलं हे भाताचं थर झालेला आहे पहिला खाली, त्यानंतर <clears throat> थोडंसं चिकन टाकायचं आहे. आज आत्ता दुपारच्या जेवणाला बनवलेली बिर्याणी बरं का, खायला या पटकन. आता परत आपल्याला ह्याच्यावर थोडंसं तळलेला कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं कलर टाकायचं आहे.
आत्तापर्यंत ज्यांनी कोणी माझे व्हिडिओ बघितले ते सगळे खरंच चांगले होते बरं का. कुणाचीच अशी कमेंट आलेली नाही. बरेच सगळ्यांची ज्यांनी बी कोणी कमेंट केली त्यांनी सगळ्यांनी चांगल्याच कमेंट केल्या. आणि तुम्ही का अशा वाईट कमेंट करताय? डुप्लिकेट ID वापरून, ते पण डुप्लिकेट ID म्हणल्यासारखं ते काय फालतूक काहीतरी करते ती. पुढं जाणाऱ्यांचे पाय खेचण्यासाठी इतके फालतूक लोक या यूट्यूबवर भरलेले ती, काय सांगायचे आता. आणि हे बाहेरचे कोण करत नाहीत बरं का. बाहेरचे कुणाचं म्हणजे कोणच असं करणार नाही, कारण बाहेरच्यांना आहे ना देवानी लय नाही थोडं तरी चांगलं काळीज दिलेलं असते. आपले जे असतात ना आपल्यातलेच लोक असते ते असे वाईट कमेंट करणारे. पुन्हा माझ्या बहिणीला असे कोणी कमेंट करायचे नाही. तुमचं तुमचं बघा तुम्ही. बोलत नाही जास्त समोरचा माणूस म्हणून लय करता तुम्ही. आता ही आपली पहिली थर झाली, त्यानंतर दुसरे थर टाकायचे. मला बोलायला भाग पडलं, उगीच बावळटागत काहीतरी करायला लावता तुम्ही. तुम्हाला आमंत्रण दिलं नव्हतं मी, जे कोणी वाईट कमेंट करताय तुम्हाला आमंत्रण दिलं नाही की माझे व्हिडिओ बघा बाई, माझी बहीण बघा बाई म्हणून. बघू नका ना, कशाला बघताय? चुकून जरी तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आलं तर तुम्ही वर ढकलून द्या तुमच्या मोबाईलमधनं, डिलीट करा, बघू नका ना. कोण आमंत्रण देत नाही तुम्हाला बघायला. पुन्हा वाईट कमेंट करायचे नाहीत माझ्या फॅमिलीसाठी. आणि ती कोण सुनीता मासाळ आहे, ती पण आहे, तिचं पण नावच घेते मी धडधडीत, कळलं का? सुनीता मासाळ कोण आहेस तू? चांगल्या चांगल्या जर घरची असशील ना तर लोकांना असे कमेंट करू नकोस. काय तुला पण दिली असेल देवानी पोरगी बहीण कोण तर असेल तुला पण. हां, लोकाच्या बहिणींचं तुला लय उचतरंड्या पडले ती, तुझं तुझं बघ. आणि गिळ ही माझी बिर्याणी.
कोण समजते स्वतःला?
स्वतःला काय समजते काय माहिती ती सुनीता मासाळ. तर चला, आपली बिर्याणी झालेली आहे आज. आणि खरंच हे वाईट कमेंट करणाऱ्यांसाठी एक व्हिडिओ मी टाकणारच आहे, कारण मी गप्प बसले होते. जिला तुम्ही वाईट कमेंट केली ना तिनंच बोलली, वाईट कमेंट करणाऱ्यांना अजिबात बोलायचं नाही म्हणली. पण मी बोलले, बोलू दे लोक, कुत्रे भुकतात ना भुकू दे म्हणली मला माझी बहीण. पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ टाकणारच आहे, कारण तुमचे कमेंट बंद होत नाही आहेत. फालतू कुठली सुनीता मासाळ म्हण कोणची काय माहिती. हां, चांगल्याची असशील तर तू कमेंट बंद करशील तुझ्या फालतू लोकांना द्यायचे.
चला बिर्याणी खा आणि गिळण बस गप. त्यातले हाडका हाडका आमचे खाल्लेले, बावळट कुठली. चला मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. चांगलं बिर्याणीचा मूड गेलेला आहे बावळट लोकांपायी, तर तुम्ही काय मूड बीड घालू नका आणि आपली ही मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी खायला या. बघू शकताय सोप्या आणि साध्या पद्धतीने आज नेहासाठी स्पेशल बिर्याणी केली होती आणि सगळ्यांनाच खाऊशी वाटली. तर आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, कारण सगळ्यांना आहे ना पीस नको असते, मटण नको आहे खायला, फक्त त्यातले चविष्ट तांदूळ पाहिजेत खायला, भात पाहिजे फक्त. तर आता हे प्रत्येकाला वाढून चाललेलं आहे. तुमचं पण ताटबीट असेल तर पुढं करा, नाहीतर ओंजळी पुढं करा, ही बिर्याणी खावा आणि दातखिळ बसून शांत बसा. लोकांच्या नावाने खडे फोडायचं बंद करा, लोकांना कमेंट करायचं. तर चला या पटकन बिर्याणी खायला. आ करा आणि तिथंच तोंड बंद करा. चला चला पटकन बिर्याणी खायला या, मस्त अशी स्पेशल बिर्याणी. हे बघा आमच्या नेहाचं ताट. नेहाच्या ताटात लेग पीस आहे बरं का. सुनीता मासाळ खा, तिचं खाऊन झाल्यावर पुन्हा तू लाज लाज लाज, तुला स्वतःच्या जीवाला लाज वाटली पाहिजे पुन्हा तू कमेंट करताना माझ्या ह्याच्यावर एवढी आयडीवर, कळलं का? नेहा खाते पीस पटकन आणि हाडं दे सुनीता मासाळला. नजर बिजर लावशील ए बाई लेकराला माझ्या. बघू नको तू आज काय हे व्हिडिओ बघू नकोस, त्यात जे काय मुद्द्याचं बोललं ना तुला ते बघ. चला आता आम्हाला बिर्याणी खाऊ द्या, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि कमेंटवाल्यांना दाखवते त्यांची लायकी काय ते. Bye bye, Shri Gurudev.